नमस्ते. महायुतीचे उमेदवार दत्तात्रय मामा भरणे हे भरघोस मतांनी निवडून आल्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन व्यक्त करतो. लोकसभेला बी मी काम केलेलं आहे. आमदारकीला आत्ता भरणे मामांचं भरपूर काम केलं. ग्राउंडवर पळून फिरून सगळीकडे कार्यकर्त्यांना भेटून बाकीचं आमच्या प्रभागातनं ह्याच्यातनं कसं संतुलन सगळी एकत्रित करायचं काम प्रयत्न केला. आणि येणारे आता इलेक्शन हे 45 दिवसांनी किंवा नगरपालिकेचे इलेक्शन पडेल, तर नगरपालिकेच्या इलेक्शनच्या माध्यमातून मी सरासर आता 10 वर्ष झालं मी राष्ट्रवादीवर काम करत होतो, नगरसेवक होतो, गटनेता केलेलं आहे, त्यांचे उपकार विसरू शकत नाही. पण काही कारणास्तव मला येणाऱ्या नगरपालिकेच्या इलेक्शनला मी भरत शेठवर जाण्याचा ठरवलेलं आहे. मी भरत शेठचं काम येणाऱ्या नगरपालिकेला करणार आहे.
भरत शेठच कशामुळे, त्यांचंच का काम करतात?
भरत शेठचं काम करायचे म्हणजे कसं आहे की ज्या टायमिंगला शहरात काही गोष्टी जाणवतात की काम करायचं तर मनमोकळेपणाने काम करताना काही अडचणी येणार नाहीत असं मला वाटतं. आणि कार्यकर्त्यांचं ओघ आता जास्त यंग जे आहेत ते सगळे भरत शेठवर आहेत, यंग कार्यकर्ते.
शहा कुटुंबियांनी जर कुठल्या पक्षात गेले, काय केले, तर तुमची भूमिका काय राहणार?
शहा फॅमिलीने कुठं जायचा निर्णय घेतला तर मी त्यांच्याबरोबरच जाणार, कारण का तर भविष्यात मी आता माझा निर्णय घेतलेला आहे. आता काल आमदारकीपर्यंत मी काम केलेलं आहे त्यांचं, आणि आमदारकीनंतर आता जे पुढं भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम असेल किंवा कुठलं असेल तर माझ्या इच्छानुसार मला वाटतं की मी भरत शेठचं काम करावं म्हणून मी त्यांच्याबरोबर जाणार आहे.
तुम्ही उभा राहणार आहे का नगर परिषदेला?
नगर परिषदेला मी उभा राहील असं सांगू शकत नाही, कारण का ज्या त्या वेळेची भूमिका ज्या त्या वेळेस स्पष्ट केलेली बरी असती. पण माझं म्हणणं आहे की मी उभा राहण्यापेक्षा मी काम करीन आणि शहरातनं कसं शहा फॅमिलीला किंवा भरत शेठ शहाला कशी मदत करायची हे माझा प्रयत्न राहतील.